त्या पूजेची वर्गणी मागितलेली नाही ना अध्यक्ष मोदय परळीसर तीन सात दोन हजार चोवीस दोन गटात फायरिंग मरळवाडीचे सरपंच बापू अंधळे मयत झाला दुसऱ्या गटाचे माधव माधव गीते जखमी झाले त्यात गीते तिथे नव्हताच गीतेचं नाव घेतलं हो गी तीनशे दोन मध्ये तीनशे दोन मध्ये बबन गीते बबनगीते फरार आहे पण वाल्मिक कराडचं नाव असताना ना त्याच्यावर फक्त वाल्मिकांना नाव असल्यामुळे त्याच्याला त्याच्या कॉलरलाही हात लावण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली नाही तीनशे सात मध्ये वाल्मिक करार आरोपी आहे त्याच्यात आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही अध्यक्ष मोदय बंडू मुंडे नावाचा गुत्तेदार असाच त्याचाही मर्डर झाला तहसीलदार कार्यालयासमोर आपण वंजारी मंजारी मी पण वंजारी सगळे संबंधित पण वंजारी जातीपातीचा कुठे इथे संबंध येत नाही माणसाची क्रूरता इथे दिसते आणि असे मी कमीत कमी, कमी दहा मर्डर दाखवतो इथे शोधच नाही आता नाही आणि पत्ता नाही म्हणजे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आहे आपण का आक्याचं नाव घेतलं नाही आका कोण आहे तुम्हाला माहित नाही वाल्मिक कराडचे व्हिडिओ कोणाबरोबर आहेत ते तुम्हाला काय माहित नाही आणि तुम्ही एसआयटीची मागणी करता कोण एसआयटीचा अधिकारी बाप आहे सरकार विरुद्ध जाऊन चौकशीचे आदेश देईल आणि चौकशी पेपरवर आणल कोणी सांगा मला आपले मुख्यमंत्री आम्ही समजू संवेदनशील आहेत अधिकाऱ्यांनी काय करायचं जातो नाही साहेब याची इन्क्वायरी झाली पाहिजे कारण फाडं मुळे खडून काढली पाहिजे तुम्हाला अनेक शेतांची नावं देईन जाते शेत खणा तुम्हाला तिथे बॉडीज मिळतील हाडं मिळतील कोणी पुढे ठेवू ते तुम्हाला माहित नाही दत्स हे सगळं मागच्या दहा वर्षामध्ये किती मर्डर झाले तुम्हाला माहित नाही दत्त साहेब तुमच्या तुम लोकांच्या अपेक्षा असतात आपल्याकडनं खरं सांगायला काय हरकत आहे आपला कोण जीव घेणार आहे आणि घेतला तर घेतला त्याच्यासाठी तर आलोय पण ते अध्यक्ष मोदय बंड मुंड झाला मागच्या आठवड्यात एक नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला घुसलून नेला त्याचं काहीतरी लायसन्सचं काम होतं त्याला ते लायसन मिळालं होतं यांना ते लायसन्स हवं होतं आम्हाला लायसन्स पाहिजे उचलला त्याला घेऊन गेले अजून म्हणजे हे इथे असे मर्डरची लाईनच हवं साहेब बापू अंधळे मर्डर महादेव गीते तीनशे सात बंडू मुंडे मर्डर महादेव मुंडे मर्डर मुख्यमंत्री मोदय काय समजा राज्य कोणाचं आहे महत्वाचं नाही म्हातारी मेल्याचं दुःख नाही मग मुख्यमंत्री मोदय काळ सुखवतं ह्या असा प्रचार आणि अध्यक्ष मोदय आपल्या एका मंत्र्याची मुलाखत झाली साहेब याच्यावरनं टी व्हीवरती तर त्यांनी उत्तर काय दिलं माहिती आहे आपण ऐकलं नसेल की म्हणाले काय मर्डर फक्त काय बीडमध्ये होतो काय बलात्कार फक्त बीडमध्ये होतो काय मला क्लिप आहे अध्यक्षमध्ये मी कुठं बोलत नाही आहे मी तुम्हाला लगेच क्लिप पाठवीन तुम्हाला पाठवीन म्हणजे आपण त्यांना द्या आता महाराष्ट्रात हेच चालू आहे म्हणाले म्हणजे तुमच्या सहकारी तो तुमच्या मांडीला मांडी लावून बसतो तो या सरकारचे धुंडवडे काढतो की माझ्या जिल्ह्यात नाही अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे नाही नाही साहेब मला माहिती पण अख्ख्या महाराष्ट्रात असे मर्डर अख्या मी कुठेही ऐकलेलं नाही निदान मी ज्या ठाण्यात राहतो त्या ठाण्यात तरी असे कंडी मर्डर झालेले मी नाही ऐकले ते बोलले ते बरोबर आहे एखादी गोळी घालून मारली तर ठीक आहे सहा गोळ्या घातल्या ठीक आहे पण तीन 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 चार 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 तास मारत बसले आणि एक क्रूर कर्मा त्याचं व्हिडिओ शूटिंग करत बघतोय की कसा मारतायत लाईफ हे हे इतकं सोपं गणित नाही आहे हे इतक्या लवकर सोडवलंही जाणार नाही पण ह्या क्रूरतेला आपण कुठेतरी अंत देणार आहोत की नाही हे सगळं आपण कुठेतरी थांबवणार आहोत की नाही मुठे साहेब आपण एक भ्रष्टाचार समोर आणला होता त्याच्यामध्येही आपण त्याच माणसाचं नाव घेतलं होतं ज्याचं मी नाव घेतलं बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार होता सगळ्यांचे पैसे जमा केले होते बरोबर आहे ना काय झालं काही नाही झालं हे ओढून ओरडून नमले कोणी सिरियसली घेतलं नाही बेचाळीस कोटी रुपये खिशात घातले होते शेतकऱ्यांची हिंमत झाली नाही नाव घ्यायची मुंबईत येऊन पैसे दिले होते हॉटेलमध्ये जाऊन आपणच जर नाव घ्यायला आभारलो तर जनता कशी काय नाव गेलो कोण नुसं नाव घेतलं तरी अख्खा केस आणि आजूबाजूचा पसर परिसर घाबरत म्हणजे परळीमध्ये तर म्हणजे ते म्हणतात ना सुजा बच्चे नाही तो गब्बर सिंग आहे का तस झालंय सुजा बच्च नाही तो वाल्मिक आहे का वाल्मिकचा बाप कोण आहे वाल्मिक नाही आहे या वाल्मिकचा बाप कोण आहे वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाही जोपर्यंत पॉलिटिकल राजाश्रय नसतो तोपर्यंत गुंड इतका फडफडत नाही त्याची तेवढी लायकी पण नसते गुंड तेव्हाच फडफडतो जेव्हा पोलीस त्याच्या आश्रयासाठी जातात की अरे बाबा तुझ्या बापाला सांग आमच्या मागे राष्ट्रीय राजकीय आशीर्वाद ठेव बदल्या त्याच्या सांगण्यावरनं अपॉइंटमेंट त्याच्या सांगण्यावरनं इन्स्पेक्टर त्याच्या सांगण्यावरनं पी एस आय त्याच्या सांगण्यावरनं एवढंच नाही साहेब जेलची एक अधिकारी आहे तिची फाईल गेले दोन महिने गायब होती मंत्रालयातनं आत्ता सापडली काल परवा तिला तिथे ठेवायची नाही हे ठरवून तिची फाईल गायब करण्यात आली त्या जेलर जी कोण बघिनी तिचं नाव मी आपल्याकडे लिनपत्रावर सगळ्या डिपार्टमेंटमध्ये हस्तक्षेपच यांचा आणि त्याच्यामुळे कोणीच काय बोलायला तयार नाही अध्यक्ष मोदय हो आज जे काय जे चार जण अटकेत आहेत जो ते जो काय तो इन्स्पेक्टर दिसलाय मला आश्चर्य याचं वाटतंय की साहेब आतापर्यंत एकाही पोलिसाला तुम्ही सस्पेंड केलेला नाही मर्डर होऊन काही दिवस झाले हे सगळं नेटवर्क दिसतंय इट इज जस्ट जॉईनिंग द पॉइंट फोन आला शिंदे त्या घुलेच्या फोनवर कोणाशी बोलला वाल्मिक कराडशी वाल्मिक करार फोनवर बोलतो शिंदेशी बोलतो दोन कोटीचं सेटलमेंट असतं ते दोन कोटीचं सेटलमेंट काय होतं नाही होतं ते मला माहित नाही पण तुम्ही त्या दोन कोटीच तक्रार घेतलेली आहे म्हणजे ऍट द एंड कुठे येतं हे तर हे खण्नीवर येतं खण्नीमध्ये आपण वाल्मिक कराडला आरोपी केलाय हे सगळं खून आणि हे सगळं संदर्भ कुठे येतो हा टिंब दुसरीकडे जातो कुठे तर अशोक सोनवण्याच्या इथे जो मारहाण झाली ते खण्नीच्या साठी गेले होते ना तिथे इगो कोणाचा दुखवला इगो सुदर्शनचा नाही दुखवला इगो वाल्मी। इगो दुखवल्यामुळे पॉइंट आला कोणी गुले फॅमिलीनेच म्हणजे फोन गुले फॅमिलीच्या फोनवरनं शिंदे बोलतो नंतर कंप्लेंट होते ऍट अड मर्डर होतो अजून पोलिसांनी तीनशे दोनचा आरोप कराडवर का नाही ठेवला अजूनपर्यंत वाल्मिक कराडवर गुन्हेगार म्हणून तो का नाही पुढे घेतला जसं त्यांनी सांगितलं